नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर शहरातील मध्यवर्ती आणि नेहमी गजबजलेल्या भागातील एका होलसेल किराणा दुकानाला आज दुपारी भीषण आग लागली. आगीच्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना एकमेकांना पाहणंही कठीण झालं होतं. मात्र अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून आगीत लाखोंचं नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील धडधड या भागातील हितेश मामचंद अगरवाल यांच्या मालकीच्या होलसेल किराणा दुकानाला आज दुपारी सुमारे 1:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. भरदिवसा आणि गजबजलेली वस्ती असल्यानं एकच धावपळ उडाली. आगीच्या धुराचे लोट दूरपर्यंत पसरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. धुरामुळं परिसरातील एकमेकांना ओळखणंही लोकांना कठीण झालं होतं. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. ललित सोनार, संतोष सोनार आणि चालक सलीम यांच्यासह अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचा प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. त्यांच्या वेळेवरच्या कृतीमुळे आग अधिक पसरली नाही आणि मोठा अनर्थ टळला. या आगीत दुकानातील लाखोंचा माल जळून खाक झालाय. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुळे यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात सक्रिय सहभाग घेतला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीसही घटनास्थळी हजर होते. आगीच्या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, police head constable Nitin Naik या घटनेचा अधिक तपास करत आहेत. घटना स्थळावरील अधिक माहिती शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, विजय सेन यांनी दिली आहे.
शहरामध्ये धडधड्या भारतनगर येथील हितेशभाई अग्रवाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे 1च्या सुमारास त्यांची दुकान बंद होती तेव्हा आग लागलेली आहे. ते दुकान बंद करून चिंचपाडा येथे कामानिमित्त जात होते. गल्लीवाल्यांनी बघितलं की दुकानामधनं आग निघत आहे. मग लगेच सर्वांनी मदत केली ह्या परिसरातील लोकांनी आणि ते आग दुकान ओपन केली आणि त्यानंतर अर्धा तासानंतर अग्निशमन दलाचा बंब आला. इथं बॅरिकेड लागल्यामुळे अग्निशमन दलचा जो बंब आहे त्याला 15 ते 20 मिनटं उशीर झाला आणि त्यामुळे ही आग जास्त स्वरूपात वाढली. मला तर मी प्रशासनाला विनंती करेल की त्यांच्या दुकानामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांना त्यांच्या पंचनामा होऊन त्यांना तातडीची मदत मिळेल एवढी विनंती.
ये आग है ना शॉर्ट सर्किट के हिसाब से लगी है ना. ये जो मोहम्मद बुला के घर के पास जो बैरिकेड लगाया है और इधर से बैरिकेड तो कम से कम 20 से आधा घंटा लेट टैंकर आया, अपना पानी का टैंकर आया, उससे ज़्यादा आग बढ़ गया और ज़्यादा नुकसान हो गया. तो इसलिए वो बैरिकेड सभी नागरिक यहाँ के जो भी जितने भी नागरिक है वो ये बैरिकेड निकालने की पूरी कोशिश करो और निवेदन है.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.